बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने व महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे आज एका भगवंताची चर्चा बैठक कोजागिरी निमित्त कोजागिरीचा निमित्त साधून ही चर्चा बैठक आयोजित करण्यात आली आहे. या चर्चा बैठकीला स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक व आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या या निष्काम कार्याला सांसारिक सर्व सुखांचा त्याग करून सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि नागभीड परिसरातील मार्गदर्शक श्री गिरधरजी लांजेवार साहेब साहेबांना माझा नमस्कार. तसेच उपाध्यक्ष भेंडारा परिसरातील मार्गदर्शक श्री खेमजी तेलमासरे साहेब साहेबांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मंडळाअंतर्गत मार्गदर्शक साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आदरणीय ज्येष्ठ सेवक मंचावर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. पहा, गुरुचं स्थान हा सगळ्यात महत्वाचा आहे. देवापेक्षा जास्त महत्वाचं असते तर ते गुरु. गुरु गोविंद दो मिले काके लागू पाय, बलिहारी मैं जाऊ उनके जिन गोविंद दियो बताय. ज्या भगवंताचा परिचय आम्हाला ज्यांनी दिलेला आहे ते त्या भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहे. आता मी पाचच वर्षात सेवक आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीला काही बघितलं नाही, मी नवीनच सेवक आहे, बघितलं नाही. पण माझ्या नजरेत माझ्या समोर माझे जे गुरु आहेत, माझे जे मार्गदर्शक आहेत, माझ्यासाठी ते महान त्यागी बाबा जुमदेवजी आहेत. आम्ही त्यांना जास्त मान दिला पाहिजे. हा एक ही बाजू एक झाली. ही परंपरा आहे, आमच्या हिंदू संस्कृतीची ही परंपरा आहे. नाथपंथांचा विषय मगाशी आमच्या वाणी साहेबांनी घेतला होता, तो आम्ही वाणी साहेबांना सोडून दिला. साहेब नाराज नका होऊ, नमस्कार. तर आमची ही परंपरा हिंदू संस्कृतीची सुरुवातीपासून आहे. गुरु गुरुला सर्वात जास्त मान आहे. नाथपंथातील पहिला नाथ झाला मच्छिंद्रनाथ.
आणि मच्छिंद्रनाथाचा पहिला शिष्य झाला गोरक्षनाथ आणि गोरक्षनाथाचा पहिला शिष्य झाला गहिनीनाथ आणि गहिनीनाथाचा पहिला शिष्य झाला निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथाचे कनिष्ठ बंधू ज्ञानेश्वर महाराज, ज्यांनी वयाच्या अठराव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुम्हा आमच्या सारख्याकडे दिलेला आहे. फार मोठा ज्ञान त्या ज्ञानेश्वरीत आहे. ज्यांनी भिंत चालवली फार लहानशा वयातच, मातीची भिंत चालवून टाकली, ही सिद्धी त्यांनी प्राप्त केली. आणि हा बळ या जीवामध्ये तेव्हाच येतो जेव्हा तो खऱ्या अर्थानं निष्काम भावनेनं भगवंताची आराधना करतो असतो, त्याला भजत असतो, त्याच्यामध्ये हा बळ येतो. आणि त्यामधूनच त्यांच्या सारखेच या कलियुगाच्या उत्तरार्धात आम्हाला मिळाले महान त्यागी बाबा जुमदेवजी. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे काही कमी नाही, सर्वसामान्य माणूस नाही, हे युग पुरुष आहे. आणि यांच्या माध्यमातून आम्हाला भगवंत भगवंताला साधवण्यासाठी एक खूप सोपी संधी दिली. सोप्या भाषेत त्यांनी आम्हाला भगवंत पटवून दिला. फक्त आम्ही समजत गेलो नाही, त्यांच्या शब्दाला आम्ही समजू शकलो नाही, हा आमचा दोष आहे. त्याचप्रमाणे यापूर्वीच्या गुरूंनी जे समजावून सांगितलं त्याला आम्ही समजलो नाही, म्हणून आम्हाला त्याचा काही बेनिफिट मिळाला नाही. आणि कमाई केली महान त्यागी बाबा जुमदेवजींनी, आणि ती कमाई खूप सोपी करून आमच्यामध्ये परस्पर वाटून दिली. या ठिकाणी वेळेचं बंधन आहे. सतरा ते अठरा लोक बंधू आहेत माझे इथे मार्गदर्शक साहेब यांच्याकडून मला काही घ्यायचं, म्हणून मी वेळ काही जास्त घेणार नाही, मी फार कमी शब्दातच सांगतो. आणि म्हणून मला असं वाटते, कारण की मी दोन हजार बावीस ला एक गीत लिहिला होता आणि माझी तेव्हा इच्छा झाली होती, तेव्हा मी दोनच वर्षात सेवक होतो, तेव्हा तो गीत लिहिला होता डोके सरांनी लिहिला, आणि माझी इच्छा होती सेवक संमेलनातून त्याला म्हणावं, आणि तो गीत मी तुमच्या समोर सादर करतो, कारण की वेळ जास्त द्यायची नाही आपल्याला, आहे नाही नाही. तर त्यापूर्वी माझी एक सूचना आहे की मी माझं गीत माझं गीत मी लिहितो किंवा म्हणतो, यामागे मला कोणा कोणी त्याची वाहवाही करावी हा उद्देश नाही. आणि दुसरी सूचना ही आहे की कोणी टाळ्या वाजवायच्या नाही, फक्त शब्दांकडे लक्ष द्यायचं आणि त्यातून एखाद्या शब्दाचा अर्थ काढून त्याला काहीतरी आपल्याला घेता येते का तेवढं करायचं आहे, यापेक्षा जास्तीचं काही नाही. तर सुरू सादर करतो. मेरे मन में बिठा कर भगवन तुझे, मेरे मन में बिठा कर भगवन तुझे जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। मेरे मन में बिठा कर भगवन तुझे जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। अज्ञानी को तूने ज्ञानी किया, परम आत्मा का तूने ही परिचय दिया। अज्ञानी को तूने ज्ञानी किया, परम आत्मा का तूने ही परिचय दिया। तेरी कृपा से जिंदगी मिली है मुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। मेरे मन में बिठा कर भगवन तुझे जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। तीन शब्दों का सार जब समझा दिया, मैल मन का मेरे सब सफा कर दिया। तीन शब्दों का सार जब समझा दिया, मैल मन का मेरे सब सफा कर दिया। ज्ञान का साबुन बाबा दिया है मुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। मेरे मन में बिठा कर भगवन तुझे जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। कहीं व्याधि से दुखी था मैं संसार में, पांच नियमों से सुख पाया संसार में। कहीं व्याधि से दुखी था मैं संसार में, पांच नियमों से सुख पाया संसार में। सारे दुखों से मुक्ति मिली है मुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे। मेरे मन में बिठा कर भगवन तुझे जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे।
बाबा जुमदेव जी जैसा दुनिया में नहीं, खुले मन से लुटाए धन अपना कोई. बाबा जुमदेव जी जैसा दुनिया में नहीं, खुले मन से लुटाए धन अपना कोई. ज्ञान अमृत पिलाया है बाबा मुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे. मेरे मन में बिठा कर भगवन तुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे. सेवक वामन की है बस यही प्रार्थना, मेरे मन में ही भगवन सदा रहना. सेवक वामन की है बस यही प्रार्थना, मेरे मन में ही भगवन सदा रहना. अंत तक सेवक ही बाबा रखना मुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे. मेरे मन में बिठा कर भगवन तुझे, जपता ही रहूंगा मैं हरदम तुझे. माझी फक्त सेवक बनायची इच्छा आहे, यापेक्षा दुसरा पद मला कोणताच मोठा वाटत नाही. आणि अजूनही मी सेवक बनलोच नाही. मला अजून असं वाटतं अजून काहीतरी पाहिजे. ज्ञानाचे प्रकार चार आहेत. हा फक्त आमचा अहंकार आहे. थोडासा आमच्याकडे आला तर आम्हाला वाटते की आम्ही ज्ञानी झालो. आम्ही ज्ञानाच्या तिसऱ्या प्रकारापर्यंतही गेलो नाही, दुसऱ्यापर्यंतही नाही गेलो. चार प्रकारचा ज्ञान आहे आणि त्या चारही प्रकारामध्ये पहिला ज्ञान आहे तत्वज्ञान, तर्क वितर्क करून शब्दाचा अर्थ काढणे आणि त्याप्रमाणे स्वतः आचरण करणे. जोपर्यंत त्या पद्धतीचा अर्थ काढून आचरण करत नाही तोपर्यंत दुसऱ्या ज्ञानापर्यंत, दुसऱ्या पायरीपर्यंत आम्ही जात नाही. आणि दुसरा ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आहे. आत्माचा ज्ञान तेव्हा होतो. आत्मज्ञान असं म्हटलं म्हणजे झालं नाही. आत्माचा ज्ञान होण्यासाठी स्वतःची जशी आत्मा आहे तशी दुसऱ्याची आहे, मग त्याच्यासाठी माझे कर्म मी कसे करायला पाहिजे हे त्याच्या त्याच्यातून शिकायला मिळते. आणि तिसरा ज्ञान आहे ब्रह्मज्ञान.
त्या तिसरा ज्ञान आहे अभेद आत्मज्ञान आणि चौथा ज्ञान आहे ब्रह्मज्ञान. तर पहा, आमचा पहिला ज्ञान कच्चा आहे. आम्ही शब्दावर विचार करून त्याचा अर्थ आम्ही सर्वांनी काढावा. बाबांनी दिलेली बाराखडी, चार शास्त्र, सहा, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणापेक्षा काही कमी नाही आहे. एका पानावर जरी असली तरी सर्व शास्त्रापेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त त्या शब्दांचा आम्ही सर्वांनी अर्थ काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपल्या जीव जीवनामध्ये त्याला उतरवलं पाहिजे, तसे आम्ही आपले आचरण ठेवले पाहिजे, त्या माध्यमातून त्या पद्धतीनं चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी इतकंच इथे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.